नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे बाबांनो, तरी परंतु तुम्हाला नाही वाटत शरम, क्योंकि शरम शरम क्या चीज है, शरम शरम क्या चीज है. अरे हम तो इतने बेशरम है कि खुद शरम हमसे शर्माती है. तर या रे बाबांनो, या बसा, इथे येऊन बसा. ते पेंडाल मधल्या लोकांनी इथे येऊन बसा, सावली मधल्या लोकांनी इथे येऊन बसा. नाही शरम, क्योंकि शरम शरम क्या चीज है. अरे हम तो इतने बेशरम है कि शरम खुद हमसे शर्माती है. त्रेसष्ट हजार त्याच्यापेक्षाही जास्त, सत्तरचा आकडा पार केलेला आहे. मैदानावर येतात आठ ते दहा हजार. जे येतात तेच येतात आणि जे नाही येत ते येतच नाही. तरी परंतु त्यांना नाही वाटत शरम, क्योंकि शरम शरम क्या चीज है दोस्तों. अरे हम तो इतने बेशरम है कि खुद शरम हमसे शर्माती है. आपण मुंबईला येतो, परंतु गावात माहित नाही आपण आंदोलनात जातो. आपल्या गावात माहित नाही आपण आंदोलनात जातो. फोनवरून आलं जर कोणी, नाही मी मुंबईला चाललोय, काय काम आहे माझ्या शाळेचं, असं सांगतो आपण. बरोबर आहे की नाही? ती आहे शरम. कारण तुम्हाला सांगायला वाटते शरम, म्हणून आपण सांगतोय की बाबा मुंबईला जे सगळे बांधव आहेत, सावलीमध्ये बसलेले आहेत, पेंडालमध्ये बसलेले आहेत, मी पुन्हा त्यांना विनंती करतोय, शरम, क्योंकि शरम शरम क्या चीज है. अरे दोस्तों, हम तो इतना बेशर्म है कि खुद शर्म हमसे शर्माती है. मित्रांनो, आपली अशी अवस्था अवस्था झालेली आहे की गध्याचा शेण ना सड्यात ना सारवणात, अशी आपली अवस्था झालेली आहे. जिकडे जावं तिकडे आपल्यापेक्षा ठेवण्याची ताकद तुमच्यामध्ये पाहिजे, परंतु आपल्या घरबशांमध्ये अजिबात ताकद नाही, कारण त्यांना शरमच नाही. क्योंकि शर्म शर्म क्या चीज है. अरे हम तो इतने बेशरम है कि खुद शर्म हमसे शर्माती है. दोस्तों, मी गोंदियावरून आलो.
ऊन खतरनाक आहे, बेकार ऊन आहे.
माझ्यासोबत आलेली दहा लोकांची टीम, आज दहा दिवस झाले आम्ही मुंबईमध्ये.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.